महापौर पदाच्या निवडणुकीआधी मनसेमध्ये फूट पडली आहे. मनसेचे दोन नगरसेवक शिवसेनेत दाखल झालेत. शोभना शिंदे आणि निलेश शेलार यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मातोश्रीवर या दोन्ही नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. नाशिकमध्ये सत्ता स्थापन करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलं.
2.5 वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला होता. मनसे आणि भाजपची युती या ठिकाणी झाली होती. तर तो 2.5 वर्षामध्ये आम्हाला जो अनुभव आला तो काही फार इतका चांगला नव्हता. जनतेला जी स्वप्न दाखवली, नाशिककरांचा पूर्ण या ठिकाणी भ्रमनिरास झाला. कुठली स्वप्न त्यांची या ठिकाणी झाली नाही. मनसेने निराशा सर्व नाशिककरांची या ठिकाणी केलेली आहे. तो 2.5 वर्षामध्ये आम्हाला जे शब्द दिले होते, ज्यावेळेला आमची युती झाली त्यावेळेला आम्हाला जे शब्द दिले गेलेत, स्थायी समितीमध्ये तुम्हाला चेअरमन करू, पण तुम्हाला वाटतं 3 वर्षात 2.5 वर्षामध्ये एकदा, दोनदा, तीनदा, पहिल्यांदा आम्ही मागितलं होतं म्हणजे दुसऱ्यांदा देऊ, दुसऱ्यांदा मागितलं म्हणजे आता तिसऱ्यांदा देऊ, परंतु तिसऱ्यांदा सुद्धा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी अध्यक्षपद स्थायी समितीत दिलं नाही आणि त्यामुळे मग आता आम्ही शेवटी नाईलाजाने ही युती तोडलेली आहे.
ह्यावेळेस तर निर्णायक ठरणार आहे, कारण निर्णायक महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचाच महापौर होणार आहे, त्यामुळे निर्णायक आमचीच असणार आहे भूमिका.
तुम्ही मनसेबरोबर जाणार असल्याची चर्चा आहे.
नाही, हे असं माहीत तुमच्याकडनंच ऐकतोय सगळ्या गोष्टी मी, त्याच्यामुळे मला काय त्या बाबतीत माहीत नाही. आता फक्त आम्ही आघाडी बरोबर आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी.